नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ ना कोस्टल रोडचा आहे. असे अपघात ना आता वारंवार व्हायला लागले. साधारण त्या रोडवरून मी हप्त्यातून दोन तीन वेळा तरी जातो. मुळात काही लोक जे आहेत ना, काही लोकांची जी ड्रायव्हिंग आहे ना, इतकी चुकीची आहे. कोस्टल रोडमध्ये बोगद्यात जो रोड जातो तो अक्षरशः जी रिझर्व्ह लाईन दिलेली आहे बसची लेफ्टला, तिथून ॲम्ब्युलन्स जाते आणि बस बससाठी ठेवलेले आहेत. पण काय पुढे एक तर मरीन ड्राईव्ह साईडला किंवा जिथून जो चालू होतो बोगदा नेपिन्स रोडच्या अलीकडे, म्हणजे टाटा गार्डनच्या पाठीमागे जो भुलाभाई देसाई रोड आहे ना, तिथून तो बोगदा बोगदा स्टार्ट होतो. तो मरीन ड्राईव्ह जवळ निघतो. मरीन ड्राईव्हचा जो ब्रिज आहे तिथपर्यंत निघतो. पण तिथे काय होतं माहिती आहे का, काही ठिकाणी जाताना किंवा येताना जर ट्रॅफिक असेल ना, खुशाल लोक ना लेफ्टनी गाड्या पळवतात, जी रिझर्व्ह लाईन आहे ते. आणि अशा ज्या गाड्या आहेत ब्रँडेड, कायम अपघात घ- घडतो तिथे. भरधाव वेगात पळवतात ते, भरधाव, काही त्याचं घेणं देणं नाही. आणि बोगद्याचं कसं आहे, एकदा का संतुलन बिघडलं तर बोगदा असतो, त्या भिंतीला धडकणार, गाड्यांचे असे असे आडवे होणार. तिथे तरी कमीत कमी लिमिटने चालवा. तुम्हाला जो वेग मर्यादा दिली आहे तिथे चाळीस साठ जे पण काय आहे, वेग मर्यादा ठेवा, थोडंसं डिस्टन्सनी चालवा, असे अपघात होणार नाही. पण म्हणतात ना काय, म्हणजे लोकांची बुद्धी लोप पावत चालली. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.